नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलचा फर्स्ट टाईम किंवा पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हां, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क् डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल दिलेली आहे, तिथं ग्रुपची लिंकसुद्धा दिलेली आहे, तिथून सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसंच जर तुम्हाला आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करायची आहे, पेड काउन्सिलिंग, ज्यामध्ये आम्ही स्टार्टपासून तर एंडपर्यंत जी काही ॲडमिशनची प्रोसेस आहे सर्व आम्हीच करून तुमचं ॲडमिशन करून देतो. ते सुद्धा रजिस्ट्रेशन आमचे चालू होऊन सहा तारखेला स्टार्ट झाले होते. आता जस्ट आमच्याजवळ कमीत कमीच रजिस्ट्रेशन हे बाकी आहेत. रजिस्ट्रेशन तुमचं करा ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने. डिस्क्रिप्शनमध्ये सर्व नंबर दिलेले आहे, तिथून कॉन्टॅक्ट करा आणि तिथून काऊन कॉन्टॅक्ट करून तुमचं ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन हे कन्फर्म करून घ्या. बरं, तर आज आपण महत्त्वाचा मुद्दा बघूया की non non creamy layer non creamy layer हे कोणासाठी आणि त्याचे प्रोसेस काय आहे त्याबद्दल माहिती नॉन क्रिमिलायरबद्दल. ओके, तर बघा, O B C, S B C, V J, D T, N T B, N T C, N T D या प्रवर्गातील जे काही विद्यार्थी असतील, एन सी एल सर्टिफिकेट तहसीलमधून घेणं आवश्यक आहे. यांना हे तहसीलमधून तुम्हाला घ्यावंच लागेल नॉन क्रिमिलायर. ओके, त्यांना घेणं आवश्यक आहे. ज्या विद्यार्थ्याकडे हे हे एन सी एल सर्टिफिकेट नसेल अशा विद्यार्थ्यांना कास्टचे फायदा होणार नाही. त्यामध्ये अशा विद्यार्थ्यांना कास्टचा जो फायदा आहे, कॅटेगरी बेनिफिट, तो होणार नाही. ओके, ज्या पालकांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे परंतु शासकीय कर्मचारी आहेत अशा पालकांना विद्यार्थ्यांना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या पंचवीस मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णय शासन निर्णय व महसूल व वन विभागाच्या चार जानेवारी दोन हजार एकवीसच्या शासन निर्माण निर्णय क्रमांक च्या आधारे एन सी एल सर्टिफिकेट मिळू शकतात. हे जे सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला मिळू शकते गव्हर्नमेंट. जे आता फॉर एक्झाम्पल गव्हर्नमेंट असतील, बरोबर आहे, गव्हर्नमेंट जर असतील आणि त्यांचं जर इन्कम आठ आठ लाखापेक्षा गव्हर्नमेंट व्यक्तीचं हे इन्कम असते, शंभर टक्के असते, बरोबर आहे. मग त्यांना काय सांगितलं त्यांनी की जे काही आहे एन सी एल सर्टिफिकेट उत्पन्न आहे तर पंचवीस मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार महसूल वन विभागामार्फत महसूल वन विभागाच्या चार जानेवारी दोन हजार एकवीसच्या शासन निर्णय निर्णय क्रमांकानुसार तुम्ही ते तुम्हाला मिळू शकते, लिगली आहे. ओके, ती जाऊन तुम्हाला फक्त प्रोसेस करावी लागेल. काही जर अडचण आली तर आमच्यासारख्या लोकांचे तुम्ही सुद्धा गाईड्स घेऊ शकता. मला आम्हाला सुद्धा कॉल करून आम्ही तुमच्या मार्गाचं, तुमचे जे काही मार्ग आहेत ते काही कसं काढायचं, कुठून काढायचं ते सुद्धा आम्ही काढून देऊ. पण जे बाकी आहेत ओबीसी असेल, E W S, S B C, O B C, S B C जे काही विद्यार्थी आहेत, मी सांगितले तसं N T C, N T D या विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट घेणं आवश्यक आहे. हे हे जर सर्टिफिकेट नसेल तर त्यांना हे स्कॉलरशिप जे काही बेनिफिट आहे ते बेनिफिट मिळत नाही. तर हे हा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आहे. तुमच्या गरजू मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.